नमस्कार, स्वाती रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. नवीन वर्ष सुरू झाल्यानंतरचा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत आणि मोठ्या उत्साहात आपल्या भारतात मकर संक्रांत हा सण साजरा केला जातो. मकर संक्रांत या सणाला घरामध्ये खास खास पारंपरिक पदार्थ केले जातात. अशाच काही पदार्थाविषयी आपण जाणून घेऊया. तर आपण आज बनवणार आहोत तिळाची चिक्की. तिळाची चिक्की जी आहे, हिवाळ्यामध्ये आहारात तिळाचा समावेश करण्याचा आपल्याला डॉक्टरांचा सल्ला असतो. थंडीमध्ये शरीराला उष्णता देण्यासाठी गूळ आणि तीळ एकत्र करून तिळाची चिक्की तयार केली जाते आणि तीळ आणि गूळ हे शरीरासाठी खूप पौष्टिक आहे. तर आज आपण पाहूया तिळाची चिक्कीची रेसिपी. चला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण कढईमध्ये 1 वाटी तीळ भाजून घेणार आहोत. आज माझी मैत्रीण आली होती. आज आपण तिच्या हातची खास तिळाची चिक्कीची रेसिपी पाहणार आहोत. तर तीळ अशी छान आपण भाजून घ्यायची आहे. थोडी ब्राऊन होईपर्यंत आपल्याला भाजत राहायचं. त्यानंतर 1 वाटी गूळ आपण घ्यायचा आहे आणि तो चांगला आपलं मेल्ट होईपर्यंत कढईमध्ये हलवत राहायचा आहे. आणि थोडंसं आपण त्याच्यामध्ये 1 चमचा तूप ॲड करणार आहोत. तर गूळ आपला छान असं 4 ते 5 मिनिटांमध्ये मेल्ट होऊन जातो. आणि जर तुम्हाला मेल्ट झालेला गूळ चेक करायचा असेल तर आपल्याला थोडंसं थंड पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये गूळ टाकायचा, तर म्हणजे गोळी बनली की चेक करता येतो. आता इथं आपल्याला या गुळामध्ये तीळ टाकायची आहे आणि हे गरम गरम असताना आपल्याला लवकर असं तीळ टाकायची आहे आणि हलवत राहायचं आहे. छान तीळ आपली त्यामध्ये एकजीव करून घ्यायची आहे. आणि इकडं आपण पोळपाटाला तूप लावून घेतलं होतं आणि लाटण्याला पण आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये आपल्याला गरम गरम ते जे आहे ते आपल्याला पोळपाटावर थापून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्याचे वड्या करून घ्यायच्या आहे. आणि लाटण्याने मी चांगलं असं लाटून घेतलं आहे आणि सुरीने लगेच चिक्की कट करून घ्यायची आहे गरम गरम असतानाच. तर त्या व्यवस्थित आपल्या कापल्या जातात. गरम गरम असतानाच हे सगळे आपल्याला फास्टमध्ये ही प्रोसेस करायची आहे की जेणेकरून आपली ती झटपट अशी चिक्की तयार होते आणि छान पण होते. तर तुम्ही पाहू शकता इथं किती छान अशा आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत चिक्कीच्या.
छान अशा आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत, तिळाची चिक्की तयार झालेली आहेत. संक्रांत जवळ आली की आपल्याला वेध लागतात ते तिळाचे लाडू आणि चिक्की वड्या. या वड्या आणि लाडू खायला छान लागत असले तरी ते करायला तितके सोपे नाही. आणि तीळ आणि गूळ इतकेच पदार्थ वापरून आपण खमंग वड्या करायच्या असल्या तरी पाकाचा अंदाज येणे हे आपल्याला अत्यंत आवश्यक आहे. तर ही फार म्हणजे झटपट करायची प्रोसेस आहे. छान अशी आपली तिळाची चिक्कीची रेसिपी तुम्ही पाहिली आहे, तर तो नक्की तुम्हाला आवडली असेल आणि कशी वाटली तुम्ही नक्की मला कळवा आणि ट्राय करून पहा. आणि सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि भेटूया आपण पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना धन्यवाद आणि हॅपी मकर संक्रांत.